माऊली
माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली,
जय जय ज्ञानेश्वर
माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली,
जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली माऊली, जय जय ज्ञानेश्वर
माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, माऊली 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 मा माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय
ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊली माऊली माऊली, ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, माऊली माऊली.
माऊली ज्ञानेश्वर.
हॅलो. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून एवढीच विनंती करू की या ठिकाणी त्या पंढरीश परमात्म्याने जे या ठिकाणी वैकुंठवासी महादेवांना बडे या ठिकाणी यांना त्या पंढरीश परमात्म्याने गुणदोषाचा न विचार करता त्याच्या पदरामध्ये घ्यावं, त्याच्या पायाजवळ जागा द्यावी, एवढीच या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून मी या ठिकाणी त्या देवाकडे मागणी करतो. आणि झालेली वेडी वाकडी वाक पुष्पांजली तुम्हा सर्वांच्या आईवडिलांच्या पावनचरणी समर्पित. कार्यक्रमाला उपस्थित तुम्ही सर्वजण, तुमचाही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उद्धार होईल का तर कथा श्रवण केलेली आहे. आणि ज्यांनी सात दिवस सुंदर असणारी या ठिकाणी साऊंड सिस्टीम दिली त्यांचे असणारे सुशन भाऊ घोळवे आंबेवडगावकर यांनी चांगल्या पद्धतीने सात दिवस सर्व्हिस देण्याचं काम केलं. आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या चॅनलचं नाव लौकिक आहे ते असे असणारे जे हरिओम महाराज फपाळ, त्यांचं नाव आहे की त्याचं बालासाहेब महाराज फपाळ, विकासनामा
विकासनामा लाईव्ह.
विकासनामा लाईव्ह असं चॅनलचं त्यांचं नाव आहे. चांगल्या पद्धतीने ते अशा धार्मिक कार्यक्रमामध्ये मदत करतात, त्यांच्याही त्या ठिकाणी आभार आहेत. त्यांनी या ठिकाणी कथा लाईव्ह केलेली आहे, तरी सर्वांनी कथा अंतकरणातून ऐकली. आणि त्यातली त्यात विशेष म्हणजे त्या महादेवांना बडे यांच्या दोन चिरंजीवाला मी खऱ्या अर्थाने त्यांचं ऋण व्यक्त करतो. आता इथं कलियुगामध्ये कुणी कोणाचं दहा दिवसाचं सुद्धा लक्षात ठेवीत नाही, तेरावा करीत नाही, चौदावा करीत नाही, दहावा कोणी करीत नाही. काही काही तर असे हिरे आहेत की ते मुंडन सुद्धा करीत नाही. काय म्हणते ते, चप्पी सुद्धा करीत, त्याला दुसरा एक शब्द खौर का काहीतरी म्हणतात, ते सुद्धा करीत नाहीत. पण इतक्या दिवसाचं प्रेम अंतकरणात साचून ठेवून त्यांनी पुण्यतिथीचा कार्यक्रम एवढ्या मोठ्याने साजरा केलेला आहे. खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद आहे. आता लागलीच गुरुवारी चौरे बाबा यांचं आगमन होईल आणि तुम्ही बसलेले हे उठून जाण्याचा प्रयत्न करायचा. कथाला सुरुवात, आता कथा सांगता झाली, कीर्तनाला सुरुवात होईल, तरी दहा वीस मिनिटं वेळ असेल मला. चला आता आरतीला चला.